स्वतःला जाणून घेण्याची जिज्ञासा प्रत्येकामध्ये असते. आपला मेंदू कसं काम करतो, आपल्या मेंदूमध्ये भाग कुठले कुठले आहेत त्याबद्दल आता आपण माहिती पाहतोय. खूप इंटरेस्टिंग पार्ट आहे. आपल्या डाव्या बाजूचा चौथा कप्पा, डाव्या बाजू म्हणजे आपला लॉजिकल ब्रेन, त्याचा हा चौथा कप्पा. त्याला म्हटलं तर लँग्वेज अँड Listening Ability, म्हणजे भाषाविषयीची क्षमता. याच्यामध्ये दोन्हींचं डिकोडिंग असेल, नंतर शाब्दिक स्मृती प्रक्रिया ज्याला आपण व्हर्बल मेमरी प्रोसेस म्हणतो, भाषा समजून घेणे, आपत्कालीन स्मृती, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं एखाद्या भाषेबद्दलचं, ती भाषा कुठली असो, मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो किंवा जगातली कुठलीही भाषा असो, त्या भाषेबाबतीतचं ज्ञान त्याचं कसं असणार आहे, त्याला शब्द कसे समजणार आहेत. एखादा व्यक्ती बोलत असेल तर त्याच्या बोलण्यातले भाव पटकन त्याला आकलनात येणार आहेत की हा कुठल्या भावनेने माझ्याशी बोलतोय. हे सगळ्या प्रकारचे कौशल्य या व्यक्ती बोलण्यात देखील चतुर असतात. कुठला शब्द कुठे कसा कधी वापरावा हे खूप छानपैकी या व्यक्तींना समजत असतं. ही ॲबिलिटी आहे लँग्वेज अँड Listening Ability. He ability ज्यांची चांगली असणार आहे ते भाषिक गोष्टीमध्ये निश्चित प्रकारे पुढे असतात.